बी सरकारने द्यायच्या ती काय लाडकी बहीण योजना आहे का काय का काय फुकाट द्यायला आले ना हप्ते तुम्हाला? अय बहिणींनो, हा तुम्ही काय नुसत्या बहिणी राहिल्यात का? तुम्ही लाडक्या बहिणी झाला आहे. साडेसात साडेसात घेऊन बसलाय तुम्ही तरी काय सोप्यात का काय? हा, लाडक्या बहिणी. हा लाडके दाजी मेले कागद वागू वागू, झाशी तू ये घरी, झाशी तू ये घरी. त्यांना वाटायचं तेवढंच प्यायला फिला होत्या ना आपल्याला. बाया देतात का रुपया सुद्धा देणार नाही तुमचा, रुपया सुद्धा. हा ते काय सोप्यात का लाडक्या बहिणी? फक्त लाडक्या भावांना विसरू नका म्हणजे झालं. हा नाही तर खायचं एकाचं आणि गायचं एकाचं. लोक तर एवढी सुपीत का? हा ते भाऊ सुद्धा जाम झाले आहेत वरचे तिन्ही भाऊ, कारण त्यांना सुद्धा ह्या बहिणीवर विश्वास राहिला नाही. रोज आरडते बहिणींनो आम्हाला विसरू नका रे. यार ह्या बहिणींचा का ह्यांनी सख्या भावावर जमिनी पाय दावा ठोकला या. या बहिणी एवढ्या ह्यांनी सख्या सोडले नाही तर तुम्ही लय लांबची आले हो. काय तुम्ही आमच्या सांगून ऐका नाही का, ऐकणार आहे का? तुम्ही आमच्यापेक्षा तज्ज्ञ माणसं आहे. तुम्हाला कोणाला करायचंय, तुमच्या पसंतीची माणसं तुम्हाला कोण निवडायचे ते निवडा, ते काय आम्ही सांगू शकत नाही. पण योग्य माणूस, योग्य दिशा, योग्य आचार, धर्माचं, संस्कृतीचं, परंपरेचं ज्या व्यक्तीला ज्ञान आहे त्या माणसासाठी आपल्या धर्माला कलंक लागणार नाही, आपली परंपरा त्या व्यक्तीकडून टिकवली जाईल. आणि फक्त धर्म बी नाही, त्या माणसाकडे व्हिजन सुद्धा पाहिजे. गोरगरीब रयतेचं, शेतकऱ्याचं, माता माऊल्यांचं, तरुणांचा रोजगार निर्मिती ह्या बऱ्याचशा गोष्टी त्याला हँडल करता आल्या पाहिजेत. इतका राडा लावला ह्या राजकीय लोकांनी, तुम्हाला खरं सांगतो, दहा मिनिटं टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही. काय त्या टीव्हीला चांगलं धराधरी, वाडावडी, आपटापटी, उचला उचली, पळापळी, भुकाभुकी, थुकाथुकी, ह्या जे आली त्याचे गेले, हेव राहिला हे उठला, हेव कानला, हेव वाकला, हेव भुकला, थुकला, गेली, धरान वाडान चाला उचला, अरे काय धिंगाणा लावला. नेत्यांना कळाना कार्यकर्ते कोणाचे आणि कार्यकर्त्यांना कळाना नेते कोणाचे. हा सगळ्या राडा करून टाकला. राजकीय लोकांचं जे वजन होतं आणि जे लोकांचा विश्वास होता ते विश्वास सध्या राहिलेला नाही. कारण जिथे आपापल्या स्वार्थासाठी काही निर्णय घ्यायला लागले, मग काय लोकांनी हे असली परिस्थिती बघून आमच्यासारख्या अध्यात्म क्षेत्रातल्या माणसाला वाटतंय आता आपण ह्याच्यात उतराव का काय बुवा. आणि चांगल्या माणसाची राजकारणाला गरज आहे ना. राज ठाकरे बोलले बघा, म्हणले रतन टाटा गेल्याच्या नंतर अख्खा भारत देश हळहळला आणि देशाला वाटलं की चांगला माणूस होता. मग सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगली माणसं असाही वाटतात, मग राजकारणामध्ये चांगली माणसं का चालत नाही? लबाड्या करणारी, काळं पांढरं करणारी, दहशतवाद करणारी, दोन नंबर करणारी, दारूचे धंदे, सगळे दोन नंबर उद्योग करणाऱ्या माणसाला सहकार्य करणारे, चांगल्या विचाराचा का असू नाही?
सांगण्याचा उद्देश, धर्मसत्ता आणि राजसत्ता ज्यावेळेस हातात हात घालून चलत त्याच वेळेस देशामध्ये क्रांती होत असते. महाराज छत्रपती शिवाजी महाराज तुकोबाराय एक दिलं नव्हते, स्वराज्य भक्ती शक्तीचा संगम झाला म्हणून स्वराज्य निर्माण झालं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मावळे तयार करण्याचं काम तुकोबारायांच्या शब्दाने केले बरं का. ते पायकाचे जर अभंग वाचले, वीर विठ्ठलाचे गाडे कळी काळ पाया पडे, हे तुकोबारायांनी मावळ्यांच्या अंतकरणात स्वराज्याविषयी प्रेम निर्माण करण्याचं काम सुद्धा तुकोबारायांचं, त्याचं सुद्धा एक गाथ्यामध्ये विशेष प्रकरण आहे. म्हणून आचार विचार उच्च ठेवा, व्यसन करू नका, हे तरुण पिढीला विनंती. देशाबद्दल, धर्माबद्दल स्वाभिमान आणि अभिमान ठेवा आणि जीवनामध्ये संत संगत घडवा. आणि संत संगत जर घडली तर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. संता लोटांगणी जाता लाज नको म्हणे.